मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये बोलावलेल्या बैठकीत लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मराठा उमेदवार उभे केल्याचे मत फुटले, त्यापेक्षा जिल्ह्यातून एकच अपक्ष उमेदवार रिंगणात उतरवण्याचा पर्याय असल्याचं जरांगेंनी यावेळी सांगितलं आहे.
यावेळी बोलताना जरांगे म्हणाले, लोकसभा निवडणुकीत जास्त फॉर्म भरून आपला समाज अडचणीत येऊ शकतो. आपली उमेदवारी अर्ज सरकार रद्द करू शकते. जास्त उमेदवारी अर्ज दाखल झाले तर आपले मत फुटतील. यामुळे एक काम करा, अपक्ष म्हणून एकच फॉर्म पूर्ण जिल्ह्यातून टाका. कोणता उमेदवार उभा करायचा तो निर्णय तुम्ही घ्या, मी सांगणार नाही. आतापर्यंत अनेक खासदार दिल्लीत गेले आहे. आपल्याला त्यांचा काही फायदा होत नाही. आपल्या आरक्षण दिल्लीत नाहीच, असेही जरांगे यावेळी म्हणाले. तसेच मराठा समाजाने कोणत्याही सभेला जायचं नाही, कोणत्याच पक्षाचा प्रचार करायचा नाही. मात्र मराठा समाजाने शंभर टक्के मतदान करायचे. त्यामुळे तुमचं जर सर्वांचं मत असेल तर एका जिल्ह्यातून अपक्ष मराठा उमेदवार उभा करायचा. यासाठी गावाकडे जा, गावात सर्व मराठ्यांच्या बैठकी घ्याव्या लागणार आहे. तुम्ही जो उमेदवार उभे करणार आहे तो सर्वसामान्य आहे का याची खात्री करून घ्या. त्याचा लेखी मला पाठवा आणि आपण उमेदवाराची घोषणा करून टाकणार असल्याचं जरांगेंनी यावेळी सांगितलं. मात्र राजकारण माझा मार्ग नसून मला त्यात अडकवू नका, असंही जरांगे पाटील यावेळी म्हणाले. तसेच दुसरा पर्याय असा आहे, कोणत्याही एका राजकीय पक्षाच्या नेत्याकडून लेखी लिहून घ्या, त्याचा सगेसोयरे कायद्याला पाठिंबा राहील. पण या पर्यायाला मराठा समाजाने विरोध केल्याने जरांगे यांनी हा पर्याय सोडून द्या असे स्पष्ट केले. मराठा समाज मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल करणार होता. हा निर्णय अडचणीचा होऊ शकतो असे त्यांना समजावून सांगितले. तुमची राजकीय शक्ती दाखवा असे समाजाला सांगितले. अनेक उमेदवार देण्यापेक्षा एकच उमेदवार देऊन त्याला निवडून आणा असे सांगितले. फक्त मराठा समाजाचे उमेदवार दिले जाणार नाही, तर सर्वच जातीचे उमेदवार दिले जाणार आहे. मी फक्त त्यांना पर्याय सांगितला. मात्र राजकारणात मला जायचे नाही. समाजाने सांगितले तरीही मी जाणार नाही, असे जरांगेंनी यावेळी स्पष्ट केलंय. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.